हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवत आहे बोटनेक गळा कशा पद्धतीने कटिंग आणि शिलाईकाम. तर आपला जे शोल्डर आहे ते 7 इंच आहे. तर मी इथे गळा रुंदी बघा 3.5 3.5 इंच घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने 3.5 3.5 घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गळा उंची जे मेन आहे तिथे मार्जिन करून घ्यायचं आहे. इथून ते इथेपर्यंत इथे पण आपल्याला 3.5 घ्यायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या बॉक्सचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्यानंतर इथे बघू शकता मी जसा इथे आकार देत आहे त्याच पद्धतीने फक्त एवढाच आपल्याला आकार द्यायचा आहे. बघू शकता खूप सुंदर आणि छान प्रकारे हा आकार मी दिलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. जसं सेम इथे मी पद्धत सांगितलेली आहे त्याच पद्धतीने जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे आणि आपला अशा पद्धतीचा बोटनेक गळा इथे होणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता ही रेडीमेड डिझाईन आहे, एकदम कमी गळ्याची. पण माझं जे कस्टमर होतं त्यांना बोटनेक गळाच पाहिजे होता आणि एवढा कमी गळा नको होता. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आणि जी वरची बाजू आपली आहे रेडीमेड गळ्याची ती कट होऊन जाणार आहे अगदी व्यवस्थित. तर मी इथं काय केलेलं आहे, व्यवस्थित दोन्ही साईडला थोडंसं ते गळ्याची डिझाईन आहे ती येत आहे. तर मी त्यासाठी एकदम व्यवस्थित दोन्ही साईडला परफेक्ट येण्यासाठी अशा पद्धतीने पिना लावून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला पण जशा मी इथे पिना लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून पिना घ्यायच्या आहेत. इकडे बॅक साईडला बघू शकता मी दोन्हीकडे पण आकार सेमच तो गळ्याचा आलेला आहे, कारण आपलं ते कटिंग होऊन जाणार नाही, फक्त थोडंच मधला सेंटर जो आहे तेच कटिंग होणार आहे. तर जसा आकार आहे त्या पद्धतीने मी इथे पाव पाव इंच शिलाई घालवत आहे. हे जे पॉईंट आहे कोण्याचा तो परफेक्ट आपल्याला पॉईंट निघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकदम व्यवस्थित शिलाईकाम करून घ्यायचं आहे. आणि ज्या पॉईंटला आपण मेन मेन पॉईंट आहेत कोणी त्या ठिकाणी अशा पद्धतीने सुई घुसवून आपल्याला काय करायचं आहे, पॉईंट फिरवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पॉईंट काढायचे आहेत. जसं मी इथे कटिंग म्हणजे हे करत आहे, शिलाईकाम करत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण शिलाईकाम करून घ्यायचे आहे. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा हा गळा बोटनेक तुम्हाला कसा वाटला. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शिलाईकाम केलेलं आहे आणि कटिंग पण कशा पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण आतलं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर अशा पद्धतीचे कट द्यायचे. कट हा परफेक्टच बसला पाहिजे आपला. काय होतं, ज्यावेळेला कट व्यवस्थित नसेल तर पलटत नाही व्यवस्थित आणि चुन्या वगैरे पडतात. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पलटून कापड घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण पलटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं कट व्यवस्थित न पडल्यामुळे कशा पद्धतीने चुनी पडत आहे. तर कट कधीही व्यवस्थित आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी खिळ्याचा वापर केलेला आहे आणि नॉर्मली अशा पद्धतीने हे कोणे परफेक्ट आणि व्यवस्थित निघण्यासाठी अशा पद्धतीने खिळ्याचा वापर करायचा. खिळा जो आहे तो फास्ट आतमध्ये प्रेस नाही करायचा, एकदम नॉर्मली करायचा, जेणेकरून कोन आपले व्यवस्थित निघतील. त्यानंतर इथे मी लेस वगैरे वरून नाही लावणार, तर आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने जसा आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करायचं आहे. जसं इथे मी दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि छान हा बोटनेक गळा बॅक साईडून दिसतो. आता सध्या खूप ट्रेंडिंग चालूच आहे ह्या गळ्याचं बोटनेक टाईपमध्ये. पार्टीवेअर वगैरे साडीवरती तुम्ही अगदी करू शकता. ही पार्टीवेअर साडीचा आहे, त्याच्यावरतीच मी केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही गळा रेडीमेड आल्यानंतर तुम्ही असे गळे करू शकता. बघू शकता दोन्ही साईडला माझे ते डिझाईन जे आहे वरची गळ्याची ती निघालेली आहे सेम टू सेम. आणि राहिलेला भाग आपल्याला असा साईडून जॉईन करून घ्यायचा आहे अस्तर परफेक्ट. तुम्हाला ह्याचं कटिंग हवं असेल ह्या ब्लाऊजचं तर मी ते प्रिन्स कट ब्लाऊजचं लिंक शेअर केलेलं आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता व्हिडिओ. बघू शकता मी बॅक साईड परफेक्ट कशा पद्धतीने जॉईन केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण जॉईन करून घ्यायचे आहे. जशी ते मी जॉईन करत आहे तशाच पद्धतीने बॅक साईड पूर्ण जॉईन करून घ्यायची. आणि राहिलेला जो कपडा असतो बघा, तो आपल्याला काय करायचं आहे, एक्स्टर्नल जो असतो ते सर्व पूर्ण व्यवस्थित कटिंग करून घालवायचं आहे कापड. इथे बघू शकता हुंड्याच्या आकारात वगैरे आहे. त्यानंतर इथे बघू शकता गळ्याचं पाठीमागून किती खूप सुंदर आणि छान दिसत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, छोटेसे एकदम पाठीचे टक्स टाकून घ्यायचं आहे, एकदम 2.5 किंवा 2 इंचाचे. त्यानंतर इथे बघू शकता मी पाठीची पट्टी वगैरे लावून घेतलेली आहे आणि इथं रेडीमेड नॉट्स आहे ती मी इथं लावून घेत आहे.
बरोबर पॉइंटावरती नॉट्स लावून घ्यायचे आहेत कोण्यांच्या. आणि ते फायनल तुम्ही लुक बघू शकता, खूप सुंदर आणि छान आपली बॅक साईड झालेली आहे, एकदम आणि एकदम छान.